नमस्कार YouTube family, स्वागत आहे तुमचं. मी Anitaumate बोलते. मी काही जास्त मोठी ब्लॉगर नाही आहे की जास्त यूट्यूबर नाही आहे. मी सुरुवात केली आहे एक संघर्षातून. त्याच्यामुळे मला सांगा वाटते की कमेंट करताना तुम्ही व्यवस्थित करा. जरी केलं तरी काय हरकत नाही, तरीसुद्धा मला आनंद आहे तुम्ही कमेंट करता, हे महत्त्वाचं आहे. व्हिडिओ पाहून जे व्हिडिओ पाहतात, ज्यांना वाटते ना कमेंट चांगली नाही, कसलो कमेंट करतो तो असं वाटतेत ना, तुम्ही व्हिडिओ बघू नका. हा ना, बघा त्यांना कसली कमेंट करतेत म्हणे, काय वाटतं का म्हणे. अरे तुम्हाला कळायला पाहिजे ना, तुम्ही कमेंट करता तुम्हाला कळायला पाहिजे तुम्ही कशी कमेंट करता ते. स्वतःच्या संसारात लक्ष द्या. स्वतःची सासू कुठं राहती बघा. आपला सासरा नाही, सासू एकटी राहते, तिला जरा जपा. नाहीतर काय म्हणायचं, सासू ना नीट राहत नाही, आमची सासू वेडी आहे म्हणून तिला एकटीला ठेवतो. तो कसला मुलगा आहे ज्या आईला एकटीला ठेवतो, घराचं भाडं देतो, माल भरून देतो, ती बिचारी एकटी राहती. आणि इकडं सून आणि मुलगा मस्त बंगल्यामध्ये राहतात, गाडीमध्ये फिरतात. हे बघा तुमच्या घरामध्ये काय चालले काय नाही. दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये डोकावू नका. दुसऱ्याच्या जे कमेंट्स असतात ना ते वाचू नका. तुम्हाला सहन होत नाही तर, आवडत नाही तर तुम्ही किती चांगले आहेत ना, तुमच्या बुडाखाली किती अंधार आहे ते सगळ्याला माहीत आहे. किती पण तुम्ही प्रकाश लावा, दिवा लावा, लाईट लावा, काही लावा, त्याच्या ना खाली अंधारच असतो. समजलं? तुमच्या चुका बघा ना अगोदर किती आहेत काय नाही. माझ्या कमेंटकडे लक्ष देऊ नका. येऊ दे मला कमेंट, नाही मला काय वाटत. कमेंट करणाऱ्याला लाज नाही तर काय करायचं. एका बापाचे नसतील ना कमेंट, घाण कमेंट करणारे. आईसारखी आहे, मावशीसारखी आपली. अरे मी यूट्यूबर आहे, मला आवडतं म्हणून मी बोलते तुमच्याशी. या मी गाजराचा ज्यूस प्यायले. हे गाजर, बीट, टमाटो आणि हळद, अद्रक असं हा ज्यूस आहे. सैंधव मीठ. एवढी टेस्ट लागत नाही, कसं लागते, पण प्यावं चांगलं असतं अधूनमधून कधी कधी. हा मला सांगायचं होतं तुम्हाला, आपल्या घरात लक्ष द्या ना. तुम्ही तुमच्या सासूला एकटीला ठेवता, ती बिचारी एकटी राहते, तिच्या नावाने खोटं बोलता की ती वेडी आहे, तिला एकटीला ठेवता, इकडं तिकडं फिरती. अरे तिला समजून घ्या तुम्ही. तिला पण वाटतं ना आपल्या मुलाने आपल्याला जवळ ठेवावं, आपल्या सुनाने आपल्याला सांभाळावं. सगळ्या गावाला सांभाळता तुम्ही, सगळ्या गावाला ज्ञान शिकवता आणि स्वतःची सासू एकटी राहते बिचारी, जरा तिच्याकडे लक्ष द्या ना. दुसऱ्याला शहाणपणाच्या गोष्टी सांगताय. हां, आम्ही ब्लॉगर आहे यूट्यूब, आमचं काम आहे व्हिडिओ टाकायचं, तुमचं काम आहे व्हिडिओ पाहून तुम्हाला त्यातलं जे आहे ना आम्ही सांगतोय बोलतो ते कशा पद्धतीनं तुम्हाला म्हणजे वाटतं, तुमच्या बुद्धीला कसं पटतं, चांगलं वाईट, त्याप्रमाणे लोक जर चांगले विचार असेल तर चांगले कमेंट करते, तुमचे विचारच चांगले नाही तर ते लोक कमेंट करणारच ना, कारण ते खूप घाणेरडे लोक विचार, घाणेरडे लोक असते ते खूप घाण कमेंट करणारे.
समजलं का? मग चांगले जर विचार असतात ना, ते चांगलीच कमेंट करतात ना. मग तुम्हाला आमचे कमेंट वाचायचं सुद्धा नाही, आवडत नाही तर वाचूच नका तुम्ही कमेंट. कशाला वाचता हो की त्रास करून घेताय? हा ना, हो. कमेंट वाचायचं मग म्हणायचं बघा बाई त्यांना कसलं कमेंट. अरे करू दे कमेंट, काय फरक पडते कमेंट केल्याने, मरत नाही है ना. तुम्हाला लोक एवढं मागं थू थू करतात बघा ना, ते किती नाव उठवते तुम्हाला लोक. आई नवरा बायको काय आयुष्यामध्ये राहतात बाई, ती बिचारी त्या पोराला म्हणजे त्या नवऱ्याला म्हणतात बघा आईला सोडून कसं राहिलं बायकोला घेऊन. आपली मुलं बायको आपण छान राहायचं, त्या आईला भाडं द्यायचं आणि त्यांना माल भरून द्यायचं. ही कुठली पद्धत असते एकाचा एखाद्याचा माणसाचा हेकट स्वभाव? सांभाळून घ्यायचं, समजून सांगायचं, तुम्ही असं करू नका. हां, तुम्ही ह्या वयात सुद्धा तुमच्या सासूला वेगळं ठेवता, तिला एकतर सासरा नाही सोबत, विचार करा, दुसरा ज्ञान शिकवतो. असे किती जण आहेत खोटे आरोप लावतात सासूला, सासू नीट राहत नाही, तिनं अजून तुमच्यासोबत कामच करावं. नीट राहत नाही म्हणजे काय कपडे काढून भोंगळी नसती काय चार लोकांमध्ये, अशी तर करत नाही ना. उगीच तिच्या नावाने काहीही खोटं बोलायचं, अफवा पसरवायचं, आणि तुम्ही लई धुतलेला तांदळाचे आहेत. असंच मला सांग, एक जण दुसऱ्याजवळ बोलली, बाई त्या काकूनं कसलं कमेंट. अगं तू वाचती कशाला माझे कमेंट, लक्ष देऊ नका आमच्याकडं. स्वतःच्या संसारात काय चाललंय बघ. ती माऊली सासू एकटी राहती बिचारी, काय तिचा दोष आहे आम्हाला, तिनं स्वतः सांगितलं. असं नसतं ना करायचं. आमच्या इथेच राहते ती बाजूला, माझी मैत्रीणच आहे, तिनं म्हणली बाई असं असं माझी मुलगी म्हणत होती म्हणे. अगं तुझ्या मुलीला सांग म्हणलं कमेंट वाचू नका म्हणून आमच्या, हे की नाही, वाचू नका कमेंट. कमेंट करणाऱ्या लाज नाही, बिनलाजी लोक असतात ते. मी तुम्हाला चांगलं सांगण्याचा प्रयत्न करत असते. कसं असतंय, आपण चार भिंतीच्या आत राहतो, चार भिंतीच्या आतमध्ये आपल्याला जग कसं आहे, कोण कसं आहे काय माहीत पडत नाही जास्त. जेव्हा आपण फिरतो, मैत्रिणीसोबत बोलतो, करतो, गप्पा मारतो, तेव्हा आपल्याला समजतं की आपल्या आयुष्यामध्ये काय कमी आहे, आपण खूप दुःखात आहे, मग त्या दुःखातून कसं बाहेर पडायचं. मी हे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो, तुम्ही त्याला घाण कमेंट करता. छान झालं एवढं का नाही, पहिल्यांदा बेकार लागला, नंतर छान झाला.
मधून मधून घेत जावा तुम्ही पण. मला आज रागच आला सकाळी. अरे तुम्हाला काय आहे का नाही जरासुद्धा? तुम्ही स्वतः घरामध्ये बसता, चांगलं खाता पिता हिंडता फिरता, नाही तिथं फिरायला जाता, सगळ्या गावाला करता, आणि तुमच्या घरामध्ये एक सासू आहे तिला सांभाळत नाही, नावं ठेवता तिला. समजावून सांगा, सासूबाई असं करू नका, तुम्ही असं करा, आपण इथं राहत नाही, आपलं गाव वेगळं आहे. मग काय फरक पडाले? उगीच तिला नावं ठेवायचं. तिला तुम्ही ह्या वयामध्ये एकटी ठेवल्या तर तुमची पोरं तुम्हाला तसंच करणार. हे आहे फिरून येणारच तुम्हाला. ज्या सासूला सासरा नाही, दोन दोन तीन तीन मुलं, चार मुलं असतात, कोणाला दोन असतात, कोणाला तीन असतात, ते आईला एकटी ठेवते, घर भाड्याने घेऊन देते, माल भरून देते. तुमची मुलं तसंच करणार, त्याच्यापेक्षा बेकार तुमची हाल होणार. बघा तुम्ही, यानं इथंच फिरून येणार आहे ते. तुम्हाला पण नाही सुख लागणार, कारण तिने मनातल्या मनात सासू तळतळ देतच असेल ना. जरी तुम्हाला म्हणलं तर नाही तिने चांगली नाही चांगली, उगी तिच्या नावाचं बदनामी करायचं, चांगली नाही चांगली नाही चांगली नाही. माझा सांगण्याचा उद्देश आहे की तुम्ही जी कमेंट वाचताना ते कमेंट आहे ना, वाचणाऱ्याची जी बुद्धी ना ती भ्रष्ट झालेली असते किंवा त्याचे विचार घाण असतात, म्हणून तो माणूस तसा कमेंट करतो. समजलं का? ज्यावेळेस आपण दुसऱ्याला वाईट कमेंट करतो किंवा दुसऱ्याला वाईट म्हणतो त्यावेळेस आपल्याला पण कोणीतरी मागं तयार असतं वाईट बोलण्यासाठी. हे लक्षात ठेवा तुम्ही. प्रत्येक गोष्ट छी बाई, हे बाई, ते बाई, असं नसतं बाई, तसं नसतं बाई, मग कसं असतं? असतं तरी कसं? तुम्ही जे राहता शानमध्ये, पण तुम्ही राहताच कसं? ज्या घरामध्ये माऊली नाही, ज्या घरामध्ये आपल्या नवऱ्याची आई राहत नाही, ते घर शानमध्ये, ते घरमध्ये लय छान, मग तुम्ही लय छान. कोण म्हणते तुम्हाला छान? जरा झाका आपल्या अंतर्मनामध्ये. ज्या आपल्या सासूला आपण वेगळं ठेवलं, तिची हाल होती, ती आजारी पडती है ना, आणि स्वतःला लय तुम्ही हे समजता, उच्च समजता. मागं 10 लोक किती नावं ठेवतात बघा तुम्हाला. असं असते. म्हणून पहिला आपल्या अंतर्मनात झाका. कुणाला पण बोट करताना ही सगळी बोटं आपल्याकडे हे तर सगळ्याला माहीत असतं. हे आपलं मन बघा अगोदर कसं आहे कसं नाही, आपण कशा पद्धतीनं राहतो, आपल्या घरातली माणसं बघा. तुम्हाला किती नावं लोकं ठेवतात, मग तुम्ही दुसऱ्याला नावं ठेवा. हे यूट्यूबर म्हणजे काय, आम्ही नावं ठेवण्यासाठी आलेलो नसतो. आणि जरी नावं ठेवलं तर आम्हाला काय फरक पडत नाही. तोंडावर येऊन हिंमत आहे का बोलायची कोणाची? तोंडावर येऊन म्हणा म्हणा बोला म्हणा, आम्हाला घाण कमेंट करते तर त्यांच्या घरामध्ये तसं वातावरण असं म्हणून तसं करते घाण कमेंट. आम्ही काय सांगितले तुम्हाला, आमंत्रण दिले, तुम्ही बघा आम्हाला घाण कमेंट करा म्हणून. तुमच्या हातात मोबाईल आहे, तुमचा मोबाईल आहे, तुमचं तोंड आहे, तुमचे डोळे, तुमचा हात आहे, तुम्ही करता घाण कमेंट. सद्बुद्धी म्हणायची तुमची.
देव करू तुम्हाला चांगली बुद्धी देव. म्हणून म्हणते तुम्ही माझ्या कमेंटला नावं ठेवू नका. कमेंट काय येत राहते, जात राहते, ते काय राहते, चालत राहते. इथं लाखो करोडचं उलाढाल करते, लाखो काय म्हणते, काय काय आता ऐकायला आलं कानाला, या कानाने ऐकून या कानाने सोडून देते, असली झाली. कितीतरी मोठे मोठे उद्योगपती, कितीतरी आता म्हणतात ते आसाराम बापू संत वगैरे होऊन गेले, काय त्यांनी केलेलं आहे? स्वतःला संत समजत होते, कुठे आहे ते आता? अरे आपण खूप चांगले, अजून खूप चांगले. आपण संसार करून चार भिंतीच्या आत राहून आपण सोशल मीडियावर येतो. सोशल मीडियावर येणं हे खूप चांगलं आहे, खूप चांगलं प्लॅटफॉर्म आहे. आपण आपली मतं मांडू शकतो. आणि ज्या सोशल मीडियावर मी आले ना, त्यात सोशल मीडियाने मला आधार दिलेला आहे. एकेकाळी मी खूप डिप्रेशनमध्ये गेलते. मी आज तुम्हाला अशी दिसली पण नसती, इतकी मी आजारी होती. एकेकाळी मला एवढा संधिवात होता, माझे हाडं हाडं दुखत होती, नुसतं अशी शरीर होतं माझं, त्या शरीरामध्ये जीवसुद्धा नव्हता, फक्त श्वास होता माझा. आणि ह्या YouTube फॅमिलीनेच मला खरा आधार दिलेला आहे. आणि YouTube फॅमिलीला बाकीचे जे कमेंट आहेत ते तुम्ही वाचा, घाण कमेंटकडे लक्ष देऊ नका, त्यांची वृत्ती तशी आहे म्हणून ते लोक तशीच कमेंट करत राहणार, त्याच्यामुळे त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. चला मग बाय. आवडलं तर सांगा, जसं वाटेल तुम्हाला तसे कमेंट करा. व्हिडिओ आवडलं पटकन एक आठवलं म्हणून पटकन तुम्हाला मी सांगितले. चला मग व्हिडिओला आवडलं तर लाईक करा, कमेंट करा. पुढचा व्हिडिओ ह्याच्यापेक्षा वेगळा असणार आहे. तुम्हाला सांगते ना उद्याच्या व्हिडिओमध्ये यूट्यूबवर मी कसं बनले आणि का झाले यूट्यूबर, आणि यूट्यूबचं प्लॅटफॉर्मवर सोशल मीडियाचं काय महत्त्व आहे, लोक काय यूट्यूबमध्ये येण्याचा प्रयत्न करतात किंवा यूट्यूबवर येऊन आपली मतं का मांडतात, तुम्हाला हे सांगते बघा. खूप छान.